Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking. Chiplun Dapoli तालुक्यातील केळशी गावात गणेशोत्सवात गौराईचं आगमन झाल्यावर पेटते पलिते म्हणजे मशाली घेऊन नृत्य करायची पिढ्यानपिढ्या चालत आलेली परंपरा आहे. पारंपरिक पद्धतीचा पलित्याचा हा नाच गौरी पूजनाच्या रात्री रंगला. माहेरवाशिणी गौराईला मानवंदना देण्यासाठी पेटलेला पलिता हाती घेऊन ढोल सनईच्या तालावर श्री कालभैरवाच्या साक्षीनं रंगलेल्या सामूहिक पलित्यांच्या या नाचानं उपस्थितांच्या डोळ्यांचं पारणं फेडलं. या नृत्यात सर्वात पुढील व्यक्ती मशाल घेऊन असते, बाकीच्यांच्या हातात पलिते असतात. गणेशोत्सवात हा नाच कोकणात केळशी गावातच पाहायला मिळतो. हा नाच कोकणातील एक अनोखी परंपरा आहे. गौराईचं आगमन झाल्यावर केळशी गावातील सर्व वाडीतील ग्रामस्थ पांढरा सदरा, धोतर, लेंगा आणि डोक्यावर टोपी परिधान करून हातात धगधगत्या मशाली आणि पलिते घेऊन सनई ढोलकीच्या तालावर लयबद्ध नाच करतात. आलेली गवर फुलून जाय, माळ्यावर बसून पोळ्या खाय या गाण्यावर गावातील श्री कालभैरव मंदिराजवळ एकत्र येऊन पलित्याचा नाच सादर करतात.
कळलं नाही तुला? आता व्यसन काय वाजवतो?
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.